Tharla tar mag मालिकेच्या येणाऱ्या आठवड्यामध्ये अतिशय जबरदस्त ट्विस्ट आपल्याला बघावयास मिळणार आहे. आणि त्यामध्ये आता सुभेदारांच्या घरातून अर्जुन आणि सायलीच्या कॉन्ट्रॅक्ट मॅरेजचे सत्य समोर येताच आता कल्पनाने सायलीला घराबाहेर काढून आता मधुभाऊंनी सायलीला कुसुमच्या घरी आणलेले असते. आणि आता अर्जुन आणि सायलीचे प्रेम आता एकमेकांचे प्रेमाची कबुली देण्यासाठी चैतन्य आणि कुसुम काय करतात, तेव्हा आता अर्जुनची बेडरूममधल्या भयानक अवस्थेला बघताच इकडे सायलीचं अर्जुनवरचं तर अर्जुनचं सायलीवरचं प्रेम कशी मधुभाऊ आणि पूर्णाई समोर येते. आणि आता मधुभाऊंनी सायलीला जाण्यासाठी अडवलेले असताना देखील मधुभाऊंचा हात आता बाजूला करत सायली आता कशी अर्जुनकडे धाव घेते. आणि आता अर्जुनचे सायलीवरचे प्रेम बघून पूर्णाजी कशी सगळे विसरून पुन्हा सायलीचा हात धरून आता सुभेदारांच्या घराच्या दरवाजातून सायलीला कशी अर्जुनकडे घेऊन जाते. मधुभाऊ पाठीमागे ओढत तर पूर्णाजी पुढे ओढत आता सायली ही कशी अर्जुनची होते. आणि बेडरूममध्ये आता येताच आता अर्जुनची ती भयानक अवस्था बघताच एकच गोष्ट करून सायली ही कशी पुन्हा अर्जुनची होते हे या व्हिडिओमध्ये आपल्याला बघावयास मिळणार आहे. तरी हा Video शेवटपर्यंत पहा. त्यामध्ये आता कॉन्ट्रॅक्ट मॅरेजचे सत्य समोर आल्यामुळे कुसुम, प्रताप, पूर्णाजी, कल्पना सगळ्यांना आता सायलीचा राग आलेला असतो. ही सायली आपल्याला एवढं फसवेल आणि एवढं काहीतरी करेल असे आपल्याला स्वप्नात देखील वाटले नव्हते असा विचार करत प्रत्येकजण आता सायलीला वेडेवाकडं बोलत असतो. कल्पनाने तर सगळ्या मर्यादा ओलांडून सायलीला वाटेल ते बोलून आता सायलीचा सुभेदारी घरात असलेला संबंध कायमचा तोडलेला असतो. पूर्णाईने सुद्धा आता ही सायली खोटारडी होती आणि आपण जसे सुरुवातीला सायलीसोबत वागत होतो त्याच वेळेला आपण जर सायलीला घराबाहेर काढलं असतं तर ही आज वेळ आलीच नसती. आणि असे विचार करून आता पूर्णाईने सुद्धा सायलीचा आता रागराग केलेला असतो. सगळ्यांनी आता सायलीसोबतचे असलेले ते प्रेमाचे नाते तोडून टाकलेले असते आणि रागाने कल्पनाने सायलीला घराबाहेर ढकलून दिलेले असते. तेव्हा आता अर्जुनसुद्धा सायलीसोबत घराबाहेर जाण्यासाठी निघतो. अर्जुन म्हणतो की यामध्ये मिसेस सायली फक्त तुमची चूक नाही तर मोठी चूक माझीसुद्धा आहे, तेव्हा मी सुद्धा या घराबाहेर जाणार.
पण आता सायलीने अर्जुनला सांगितलेले असते की नाही अर्जुन सर, ही नाती तुम्ही तोडायची नाही तर ती टिकवून ठेवायची आणि त्यासाठी तुम्हाला याच घरात राहायला हवं असे बजावून आता मधुभाऊंनी सुद्धा सायलीच्या हाताला धरून सायलीला ओढतच आता कुसुमच्या घरी नेलेले असते. आणि त्या क्षणी सुभेदाराच्या घरातून सायली जाताच इकडे मात्र सुभेदारांच्या घरावर दुःखाचा डोंगर कोसळलेला असतो. कुणी कुणाशी बोलतही नसते आणि आपण रागाने सायलीला घराबाहेर काढलं यामुळे आता उलट सुभेदारांना करमत नसतं. सगळ्यांना सायलीची सवय लागलेली असते. दररोज सगळ्यांसोबत प्रेमाच्या मायेने आणि आपुलकीने प्रत्येकाच्या नात्यानुसार आता प्रत्येकाच्या जवळ आलेली सायली सगळ्यांनी आत्तापर्यंत अनुभवलेली असते आणि खऱ्या अर्थाने सगळ्यांना आता सायलीची जणू सवय लागलेली असते. जरी सायलीला घराबाहेर काढले तरीसुद्धा कुणालाच मात्र करमत नसतं. प्रत्येकाला आपण सायलीला आता विसरायचे आणि आठवणही काढायचे नाही असे ठरवून देखील प्रत्येकाच्या समोर सायली हिचे चित्र उभे राहत असते. आणि आता सायली गेल्यामुळे अर्जुनला देखील करमत नसतं. सायलीने अर्जुनला ते घर सोडू नका असे सांगितल्यामुळे आता अर्जुनला सुद्धा कुठेच जाता येत नसतं. हातावरती हात मारत अर्जुन आता सायलीच्या आठवणीत वेडापिसा झालेला असतो. चैतन्यकडे येत अर्जुन म्हणतो की अरे चैतन्य, यामध्ये आमची काय चूक होती रे? अरे आम्ही अशी कोणती पाप केले होते की जेणेकरून आम्हाला अशी शिक्षा भोगायला मिळत आहे आणि आज आम्ही आमच्या एकमेकांच्या मनातले सांगणार होतो यार चैतन्य, सायलीच्या मनात काय आणि माझ्या मनात काय हे आम्हाला दोघांना देखील माहिती होते, फक्त ते ओठावर यायचं बाकी होते. आणि त्याच वेळेस अस्मिता आणि प्रियाने सगळं काही घडवून सगळं काही संपलं. चैतन्य, मी मिसेस सायलीशिवाय राहू शकत नाही. मला नाही वाटत की मी मिसेस सायली ला सोडून इथे राहू शकेन म्हणून. चैतन्य म्हणतो की हे बघ अर्जुन, तू काही काळजी करू नकोस, यावरती काय करायचं, कसा तोडगा काढायचा ते आम्ही बघतो आणि लवकरच सायली वहिनी तुझ्याकडे आलेली असेल. तू फक्त आता संयम ठेव आणि शांत राहा. इकडे अर्जुनने आता खाणेपिणे देखील सोडलेले असते. कल्पना आता अर्जुनकडे येऊन अर्जुनला समजावू लागते आणि म्हणते की अरे अर्जुन बाळा, असं खाण्यापिण्यावरती राग काढू नको, जे झालं ते झालं, सगळं सोडून दे आणि पुन्हा आता काहीच आठवू नकोस आणि जेवण करून घे. अर्जुनच्या घशाखाली मात्र एकही घास जाणार नसतो आणि आता अर्जुन सदा त्याच्या बेडरूममध्ये झोपूनच असतो आणि त्यामुळे आता अर्जुनची तब्येतही बिघडू लागलेली असते.
इकडे आता मधुभाऊंनी सायलीला कुसुमच्या घरी आणलेली असते. इकडे आता सायलीची आठवणीत आता अर्जुन वेडापिसा होऊन अर्जुन विचार करतो की आपण एकदा मिसेस सायलींना फोन करून बघू. आणि आता इकडे अर्जुन हा सायलीला फोन लावतो. तेव्हा आता अर्जुनचा आलेला फोन बघून ताबडतोब सायली ही मोबाईलकडे धाव घेते आणि आता मोबाईल मधील अर्जुन नावाने सेव्ह असलेला तो नंबर आता सायली बघते आणि सायली खुश होऊन अखेर अर्जुनचा फोन घेऊ लागते. त्याच वेळेस मधुभाऊ सायलीला अडवतात आणि आता सायली फोनवरती बोलण्यासाठी आता फोन घेते, तर मधुभाऊ सायलीकडून फोन घेऊन तो कट करतात. तेव्हा आता मधुभाऊंनी फोन कट करता सायलीला सांगितलेले असते की सायली, परत जर तू त्या अर्जुन सुभेदाराचं नाव जर घेतलंस तर माझं तुला मेलेलं तोंड बघावं लागेल. एक तर तू अर्जुन सोबत राहशील, नाही तर आता माझ्यासोबत. तुला कोणते तरी एक नाते तोडायचे आहे आणि कोणते तरी एक नाते धरायचे आहे. आता तुला कोणती निवड करायची हे तूच बघ, असे म्हणत आता सायलीचा तो फोन मधुभाऊंनी कट केलेला असतो आणि सायलीला वाईट वाटलेलं असतं. कुसुमही त्यावेळेस तिथेच असते आणि खऱ्या अर्थाने आज कुसुमलाही वाईट वाटलेलं असतं. सायलीचा सुद्धा नाविलाज झालेला असतो. तर इकडे सायलीने आपला फोन कट केला, यामुळे अजूनच अर्जुनच्या मनात गैरसमज तयार होऊ लागलेला असतो. आणि इकडे आता चैतन्याला सुद्धा अर्जुनची ती अवस्था बघवत नसते, तर इकडे कुसुमला सुद्धा सायलीची. तेव्हा आता यावर काहीतरी मार्ग काढायलाच हवा आणि या दोघांचे प्रेम आता एकमेकांसमोर आणायलाच हवं, तरच यातून काहीतरी मार्ग निघेल, नाही तर आता यामध्ये दोघांचंही काही खरं नाही, असा आता कुसुमने विचार केलेला असतो. इकडे आता कुसुमकडे सायली म्हणते की अर्जुन सरांचा फोन मला मधुभाऊंनी घेऊ दिला नाही. कुसुम म्हणते की यामुळे त्यांचा अजूनच गैरसमज वाढला असेल, पण सायली तू काही काळजी करू नकोस, मी यावरती काही उपाय आहे का त्याचा विचार करते. इकडे आता कुसुम ही चैतन्यकडे येऊन चैतन्य आणि कुसुम एकमेकांसोबत अर्जुन आणि सायलीविषयी सगळं सांगतात. दोघांनाही एकमेकांची फक्त प्रेमाची कबुली द्यायची होती. कुसुम म्हणते की सायलीचं सुद्धा अर्जुन सरांवरती खूप प्रेम आहे, तर चैतन्य म्हणतो की अर्जुनचं सुद्धा सायलीवर, आणि दोघांनीही एकमेकांचं प्रेम आता आपल्यासमोर कसं व्यक्त केलं हे चैतन्य आणि कुसुम एकमेकांना सांगतात आणि त्यामुळे दोघांचंही एकमेकांवरती प्रेम असल्याचे आता कुसुम आणि चैतन्याची खात्री झालेली असते. आणि दोघेही त्यावेळेस आता अर्जुन आणि सायलीला एकत्र आणण्यासाठी भयानक प्लान करतात.
इकडे मात्र अर्जुनची अवस्था आता खूपच बिकट झालेली असते. आपला मिसेस सायलीनी फोन कट केला आणि सगळं काही संपलं. आता मिसेस सायली आपल्याला कधीही भेटणार नाही. यामुळे आता अर्जुनला चक्कर येऊन अर्जुनला मायनर अटॅकही आलेला असतो आणि अर्जुन तसाच खाली कोसळलेला असतो. तेव्हा आता अर्जुन बेडरूममध्ये आता अटॅक येऊन पडला ही बातमी वाऱ्यासारखी कल्पना आणि पूर्णाई समोर येताच दोघींनाही मोठा भयानक धक्का बसलेला असतो. आणि आता त्याच वेळेस आता सगळेजण बेडरूमकडे धाव घेतात आणि अर्जुनची ती अवस्था बघता सगळ्यांना मोठा धक्का बसलेला असतो. अर्जुनच्या तोंडातून फक्त सायली सायली हेच नाव आता सगळ्यांना ऐकायला मिळत असतं. तेव्हा आता चैतन्य म्हणतो की पूर्णाई, कल्पना मावशी, अहो अर्जुनची अवस्था दिवसेंदिवस खूपच आता वाईट झाली आणि जर अर्जुनला सायली वहिनी मिळाली नाही तर अर्जुनला आपल्याला कायमचं मुकावं लागेल. तेव्हा आता ते ऐकून कल्पना आणि पूर्णाजीला मोठा धक्का बसलेला असतो. पूर्णाजी म्हणते की नाही नाही, माझ्या अर्जुनला काही झालं नाही पाहिजे. तेव्हा आता चैतन्य म्हणतो की पूर्णाई, अगं आता अर्जुनचं फक्त एकच औषध आहे आणि ते म्हणजे सायली वहिनी. आणि जर तुम्ही लवकरात लवकर ते सायली वहिनी नावाचं औषध जर अर्जुन समोर आणलं नाही तर अर्जुनचं काही खरं नाही. तेव्हा आता अश्विनने सुद्धा अर्जुनची कंडिशन खूप क्रिटिकल आणि चिंताजनक असल्याचे सांगितलेले असते आणि पूर्णाईच्या काळजाचा ठोका चुकलेला असतो. पूर्णाजी म्हणते की काहीही करा पण माझ्या अर्जुनला वाचवा रे. आणि आता कल्पनाला सुद्धा मोठा धक्का बसलेला असतो. इकडे आता पूर्णाई म्हणते की कल्पना, ते आपण कॉन्ट्रॅक्ट मॅरेजचं नंतर बघू, अगोदर तू त्या सायलीला इथे घेऊन ये. मला माझ्या नातवाला या परिस्थितीमध्ये बघवत नाही, ताबडतोब फोन लाव. तर आता कल्पना ही ताबडतोब आता सायलीला फोन लावू की नाही असा विचार करत असते. आणि आता पूर्णाई कल्पनाला म्हणते की कल्पना, अरे अगं मी काय सांगते तू आला कळत नाही का? नाविलाजाने आता कल्पना ही सायलीला फोन करते. तेव्हा कल्पनाचा आलेला फोन बघून पटकन आता सायली फोन उचलते. तर कल्पना म्हणते की सायली, लवकर लवकर तू घरी ये, इकडे अर्जुनची अवस्था खूप वाईट झाली आणि अर्जुनला अटॅक आलाय आणि तो फक्त त्याच्या तोंडातून तुझे नाव घेत होता. आणि ते शब्द ऐकता सायलीला मोठा धक्का बसतो आणि अर्जुनवरचे प्रेम उफाळून येत पटकन आता सायली ही सुभेदारांच्या घरी जाण्यासाठी निघते.
सायलीने आता सुभेदारांच्या घरी अर्जुनच्या प्रेमाने धाव घेतलेली असते. इकडे आता मधुभाऊ हे बाहेर गेलेले असतात आणि मधुभाऊ येताच कुसुमला सायली कुठे असे विचारतात. तर आता कुसुम मधुभाऊंना सायली ही सुभेदारांच्या घरी गेली आणि कल्पनाचा तिला फोन आला होता आणि कल्पनाने तिला बोलावल्याचे आता कुसुम मधुभाऊला सांगतात. ताबडतोब मधुभाऊ सुभेदारांच्या दरवाजात येतात आणि आता इकडे सायलीच्या पाठीमागे मधुभाऊ सुभेदारांच्या दरवाज्यात येताच आता सायली ही आतमध्ये जाऊ लागते. त्याच वेळेस आता मधुभाऊ सायलीचा हात धरतात आणि सायलीला मागे ओढू लागतात. मधुभाऊ म्हणतात की सायली थांब, तुला मी सांगितलं या घरात तू पाऊल ठेवायचं नाहीस. तर पुढे येत पूर्णाई आता ताबडतोब सायलीचा हात धरते आणि म्हणते की सायली अगं पहिल्यांदा तू बेडरूममध्ये जा, अर्जुनला अटॅक आला, जर तू त्याला दिसली नाही तर माझ्या अर्जुनचं काय होईल ते सांगता येत नाही. आणि ताबडतोब आता पूर्णाई, अश्विन, कल्पना सगळेजण मधुभाऊंना हात जोडतात आणि म्हणतात की मधुभाऊ आज आमच्या अर्जुनचा जीव सायलीच्या हातात आहे, प्लीज अडवू नका आणि सायलीला अर्जुन समोर येऊ द्या. तेव्हा आता मधुभाऊचा सुद्धा नाविलाज झालेला असतो. तर तेवढ्यात सायली ही मधुभाऊचा हात धुडकावून बाजूला करत ताबडतोब अर्जुनच्या बेडरूमकडे धाव घेते आणि अर्जुनच्या बेडरूमकडे धाव घेताच आता ताबडतोब सायली ही अर्जुन आता ती अर्जुनची अवस्था बघताच प्रेमाने अर्जुनला मिठी मारत म्हणते की अर्जुन सर मी आले, डोळे उघडा. आणि आता नीतीच्या खेळात आता भयानक सत्य समोर येऊन सायलीचं अर्जुनवरचं प्रेम आणि अर्जुनचं सायलीवरचं प्रेम समोर आलेलं असतं. आणि एका सेकंदात सायलीने सगळ्या मर्यादा तोडून अर्जुनला घट्ट अशी मिठी मारलेली असते. खऱ्या अर्थाने अर्जुन आणि सायलीच्या प्रेमाचा विजय होऊन मधुभाऊ आणि पूर्णाई समोर आता अर्जुन सायलीचे खरे प्रेम येऊन दोघांचीही हार झालेली असते आणि खऱ्या अर्थाने जीत झालेली असते ती अर्जुन आणि सायलीच्या प्रेमाची. तर आता अर्जुन आणि सायलीचं ते प्रेम समोर येताच आता पुन्हा पूर्णाई आणि सगळेजण सायलीचा कसा स्वीकार करतात हे बघण्यासाठी आणि आता पूर्णाई, कल्पना, मधुभाऊ कसे अर्जुन सायलीला एकत्र आणतात हे बघण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.